बिगी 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 त्यात वाटी कुत्रे पाठी लागले.
हा. बर.
त्यात महामंडळाच्या गाड्या व्यवहार मिळतात का?
छे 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 छे.
गाडीचं काय रे?
त्यात ह्याच्या घरात पूजा, त्याच्या घरात पूजा, त्यामुळे झाला त्यामुळे झाला थोडा वेळ.
मग सगळ्या पूजा तुम्ही आवडले म्हणा की.
असल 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 असल.
त्यात गणेशाचे आगमन, त्यात स्वामी समर्थांची आज पूजा प्रकट
बरोबर आहे की.
हा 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 हा.
दिनानिमित्त, त्यात आपले ते मंडळाचे अध्यक्ष आहेत ना
हा. हा.
कोण?
जितेंद्र कदम, तिने अलीकडे सरकारी संडास बांधलाय हो.
बर. मग त्याच काय झालं?
मग त्याचं काय झालं हो?
अहो त्याची पूजा होती.
संडासची
काय का काय ती पूजा तुम्ही आवडेल झाला.
काय झालं? पूजावरून बिगी बिगी तुमच्याकडे यायचं म्हणलं, तिने लय जागृत धरला.
हा.
काय म्हणले?
कशा बाई?
लागले तर म्हणले ओपनिंग करून जावा.
मग तुम्ही दक्षिणेचे म्हणाले की.
अहो दक्षिणा बुडली तर बुडू दे, पण गाव कसं हागणदारी मुक्त झालं हो.
बर. अगदी बरोबर आहे काका.
अहो काका, हागंदारी मुक्त गाव होऊन दे, चांगलं केलं सा
हा बर. हा
बरोबर आहे की.
कर आमच्याकडे आंघोळ करून आला सा का तेवढं महत्वाचं.
ए
अहो काका,
तुला काय वाटलं?
नवा गणपतीची पूजा आहे म्हणून इच्छा.
अहो बरोबर, अरे उद्घाटन करून आलो म्हणजे तुला काय वाटलं भांड्यावरून पाय फिरून आलो?
ओ काका, काका, हो काका, अहो एक गावातली प्रतिष्ठित माणसं आणल्या तिने आणि तुम्ही संडासचं काय?
त्याने काय म्हणतात बघा, याने काय काय डेप्युटी सरपंच आणला, तर ग्रामसेवक आणला,
यो ग्रामसेवक टकोच बांधून येते तुमच्या इथे.
तर
थंडी आहे.
ते वड्यात आमच्या पाणी खाली आलं नाही, वाऱ्यामुळे त्याला हे करून आणला.
हा म्हणजे वार लागते म्हणून असा आलाय होय. दांडगं काम झाले की यांचं, कुठं कमानी काही राहिलेलं नाही ना आता.
मग नाही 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 चांगले गाव हिने एकदम उत्कृष्ट नेलं आमचं गाव.
चांगलं आहेत ना? काय सांगाल आता?
शिरगावच्या पुढे नेलं
मग पूजा घालू का यांच्याकडेच देऊ?
नाही. ही घालतात पूजा, घालत्या घालत्या.
घालतात ना? बरं पाटील, पूजेची काय तयारी आहे?